महाराष्ट्र राज्य आराध्य दैवत शिवछत्रपतींना मानवंदना करून आज खऱ्या अर्थाने माळशेज घाट आणि माळशेज घाटाच्याच अगदी सुरुवातीला या ठिकाणी माळशेज नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित ठाणे नवीन शाखेचं होत असणारं या ठिकाणी नवीन शाखा ओपन झाली. कारण आपने डिक्लेअर किया ना नानजीभाई, हो गया ना शाखा का ओपनिंग, शाखा ओपनिंग झाली. या कार्यक्रमासाठी खास करून चंद्रकांत महाराजांवर अत्यंत जीवापाड प्रेम असणारे आणि नानजीभाई ठक्कर ठाणावाला हे स्वतः या उद्घाटनाप्रसंगी त्यांच्यासोबत असणारे आलेले महाराज, कारण जिथं धर्माचा वास आहे, जिथं धर्म नांदतो, तिथे निश्चितपणाने महाराजांसारख्या व्यक्तिमत्वाने ही अकरावी शाखा सुरू केलेली आहे. आणि ही पतसंस्था म्हणजे सहकार धर्माच्या जोडीने सुरुवात होत आहे, म्हणजे निश्चितपणाने निष् निष्कलंक निष्पातीपणाने चांगल्या पद्धतीने शेवटच्या घटकापर्यंत असणाऱ्या व्यक्तिमत्वाला न्याय देण्यासाठी उभं राहिलेलं हे न्यायदान आहे. आदरणीय व्यासपीठ, आदरणीय व्यासपीठ, कारण मग संतोष नाना असतील, गांधळे असतील, या ठिकाणी आमचे कुमकर महेंद्र असतील, सगळेच घोलप असतील, सगळे या ठिकाणी प्रतिष्ठित सगळे आलेले मान्यवर आहेत आणि समोर आपण तितकेच सन्माननीय आहात. नाव कुणाचं घ्यायचं आणि कुणाचं टाळायचं, कारण इथे तर मी सगळ्यांनाच ओळखते. त्यामुळे आपण सर्वजण आलात, आपण हा सभामंडप भरवला, फुलवला. आपण जो फुलवलेला सभामंडप आहे निश्चितपणाने ही पावती आहे की महाराज तुम्ही सुरू केलेल्या ह्या अकराव्या शाखेचं जी सुरुवात आहे ती अगदी सुंदर आणि चांगल्या पद्धतीने पुढे चालणार आहे. आम्हाला तीळमात्र शंका नाही, कारण तुम्ही आणि तुमचे सहकारी, तुमच्या आधी मित्राने सांगितलं, डॉक्टर साहेबांनी सांगितलं की मी प्रवचनातच अडकून राहिलो, माझ्यानंतर आलेले चंद्रकांत महाराज यांनी माझ्यापासून सुरुवात केली, पण मी प्रवचन करत राहिलो, ते कीर्तन करून पुढे निघून गेले. म्हणजे बघा, म्हणून सहवास किती महत्वाचा असतो. माणसाने सहवास जर चांगला ठेवला तर चांगले गुण आपल्यामध्ये निश्चित येतात. म्हणून संगत चांगल्याची असावी, ती संगत चांगली ठेवावी, म्हणजे सगळं काही कसं अलबेल होतं. सहकारामध्ये फार वेगळा प्रकार आहे. आजचं सहकार म्हणजे एका वेगळ्या दिशेला चाललेलं आहे. एक तर राज्य सरकार, केंद्र सरकार, त्यांचा असणारा बडगा, त्यांचे असणारे नियम हे सगळे त्यांना अडचणीचे वाटतात, परंतु ते जनहिताचे आहेत. जनतेचा पैसा आहे. एक एक पै करून माझी माता भगिनी गाठीला गाठ मारून एक एक रुपया साठवते आणि तो तुमच्याकडे विश्वासार्हतेने देते.
शेतकरी राजा माझा सतत पीडित आहे, अवकाळी पाऊस होतो आहे, ढगफुटी होते आहे, निसर्ग कोप करतो आहे, या सगळ्याला सामोरे जात असताना त्याचा कणा मोडला आहे तरी उभा राहतो आहे आणि सहकाराकडे पाहतो आहे की मला पतसंस्थेकडनं घेतलेले पैसे परत द्यायचे आहे, मी बियाण्याला पैसे घेतलेत, मी शेतीत शेतीत जे पीक घेतलंय त्या पिकासाठी घेतलंय, पीक कर्ज घेतलंय. अशा परिस्थितीमध्ये तो शेतकरी त्या संस्थेकडे त्या रूपाने पाहत असतो. विचार की मुंबईवरून इथे ठाण्यामध्ये जो कारभार सुरू झाला तो सुरळीत आहे, चांगला आहे, याची शाश्वती, याची पूर्णपणे खात्री ज्यांच्या मनाला पटली आणि म्हणून त्यांनी हा कार्यक्रम स्वीकारला. चार दिवसापूर्वी मला सांगितलं, बेटा मैं वहां आ रहा हूं. आता ते येतोय म्हटल्यानंतर आमचे कितीही कार्यक्रम असले तरी त्या कार्यक्रमांना आम्ही फाटा देतो, कारण त्यांचं आपल्या तालुक्यात येणं म्हणजे खरं जसं आपण अतिथी देवो भव म्हणतो तसं ते आमच्यासाठी आहे. या ठिकाणी आदिवासी विभागामध्ये महिलांच्या दिवाळीचं किटचं वाटप होतं, तो कार्यक्रम टाळू शकत नव्हतो, कारण तो कार्यक्रम त्या ठिकाणी ऋषिकेश परिवाराने ठेवलेला होता आणि जवळजवळ अडीचशे तीनशे महिला होत्या, त्यामुळे त्या कार्यक्रमाला जाणं आणि तो स्वीकारला होता पंधरा दिवसाआधी, त्यामुळे तो कार्यक्रम त्याच्यासोबतच एक भूमिपूजनाचा कार्यक्रम ते करून पोचायला वेळ लागला, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करते. तर तिथे असणारा शिपाई आणि शिपाई ठरवतो आपल्या साहेबाची पत, शिपाई ठरवतो त्या आपल्या साहेबाची पत, तो शिपाई नीट असावा तसा या संस्थेची पत इथे असणारा जो स्टाफ आहे कोणत्याही क्षेत्रामध्ये तो स्टाफ ठरवतो. आमचा स्टाफ इतका चांगला आहे की आल्यानंतर तुम्हाला विचारपूस करणं, तुम्हाला जमत नसेल तर फॉर्म फुलफिल करून देणं, तुम्हाला अडचण असेल तर ती सोडवणं, असा हा आमचा सगळा स्टाफ काम करतो. आणि म्हणून बाळासाहेब घुले, तुम्ही सरपंच म्हणून सकाळपासून माझ्या पाठी लागला होतात, लवकर या ताई, लवकर या, परंतु आपला स्टाफ चांगला आहे म्हणून आपण अकरा शाखा ओपन करू शकलो. ही अकरावी शाखा ओपन होते आहे आणि स्टाफ ज्याचा चांगला आहे त्याच्या मालकाचं नाव, त्या संस्थेचं नाव गगनाला भिडायला वेळ लागत नाही, म्हणून तुमच्यावरच दारोमदार आहे आणि तुम्ही सक्षम आहात, तुम्ही खुशी राहिलात, तुम्ही सुखी राहिलात की सगळं समाधानी होणार आहे. मी आज तुम्हाला दिवाळीच्या शुभेच्छा देऊन माझ्या शब्दांना विराम देणार आहे.